मिरढे व जावली तालुका फलटण गावच्या सरहद्दीवरती असलेल्या अदानी उद्योग समूहाच्या टॉवर लाईनवरती चढून अज्ञाताने पाच जून रोजी पहाटे काही विद्युत वाहिन्या तोडण्याचा प्रकार घडला आहे. यामधील काही विद्युत तारा चोरूनही नेण्याचा प्रकार या ठिकाणावरून घडलेला आहे. या ठिकाणी टॉवर लाईन अद्यापही कार्यर कार्यरत झाली नाही. मात्र हा टॉवर उभारताना इथल्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आहे. तोडलेल्या तारा जोडण्यासाठी अदानी उद्योग समूहात या अ, टॉवर लाईनचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र या अ, लकडेवस्ती मिरडे येथील शेतकरी आक्रमक बनले असून आधी आमच्या नुकसानीचे भरपाई द्या आणि मगच अ, ज्या तोडलेल्या तारा आहेत त्या जोडा अशी भूमिका घेतली आहे. यामुळे शेतकरी आक्रमक बनले असून आधी मोबदला आणि मगच तारा जोडा अशी मागणी अ, लकडेवस्ती मिरडे येथील शेतकऱ्यांनी अदानी उद्योग अ, समूहाच्या या टॉवर लाईनच्या अधिकाऱ्यांकडे केली आहे.